आत्महत्या करणाऱ्या सूरज कुटुंबाला मनसेचा आधाराचा हात गोंदवले खुर्दच्या सूरजने सावकारकीच्या जाचाला कंटाळून घेतला होता गळफास गोंदवले खुर्द येथील शिलवंत वस्तीवरील सूरज सुनील शिलवंत यानं खाजगी सावकारकीच्या जाचाला कंटाळून आपल्या राहत्या घरी गळफास घेत जीवनयात्रा संपवली होती या प्रकरणी गोंदवले खुर्द येथील एकावर तर गोंदवले बुद्रुक येथील चार जणांवर दैवडी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला होता यापैकी सर्वजण आरोपी फरार असून पोलीस प्रशासन त्यांचा शोध घेत आहे घरातील कर्ता पुरुष काळाच्या आड गेल्यानं सध्या शिलवंत कुटुंब उघड्यावर आलं त्या कुटुंबाचं आर्थिक पुनर्वसन होणं गरजेचं आहे त्यादृष्टीनं सामाजिक बांधिलकी जपत महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीनं शिलवंत कुटुंबाला मदतीचा हात देऊ केलाय यामध्ये घरात मूलभूत गरजा भागवल्या जाव्यात या हेतूनं त्यांना हे गृहोपयोगी तसेच जीवनावश्यक वस्तू किराणा साहित्य धान्य स्वरूपात मदत करण्यात आली यावेळी मनसेचे सातारा जिल्हाध्यक्ष धैर्यशील पाटील विद्यार्थी सेनेचे जिल्हाध्यक्ष सागर कट्टे नानासो कट्टे लखन पाटोळे निलेश सोनवणे रोहित जाधव शुभम रणपिसे रोहित रणपिसे धनराज जाधव स्वप्नील पारसे वैभव रणपिसे गणेश अवघडे सुमित जाधव गणेश अवघडे आणि संकेत बनसोडे पंकज चव्हाण गणेश चव्हाण साहिल रणपिसे प्रीतम माने वैभव रणपिसे शेखर माने जो माने आणि काम करणारा जो व्यक्ती होता सूरज त्याच्या मागची कारण की सावकार किला कंटाळून गळपास घेतला असं आमच्या कानावर आलेलो होत त्या पद्धतीने आम्ही आज त्या कुटुंबाला भेट दिली काही त्यांना ला लागणारी ला जीवन आम्ही वस्तू दिल्या आर्थिक मदती केलेली आहे आणि ही मदत नव्हे हे आमचं कर्तव्य आहे आणि ह्याच्यामध्ये आम्ही आज आपल्या माध्यमातून एक महत्वाचं सांगतोय की ह्या सूरज सिलवंत या व्यक्तीवर जो आत्महत्या करण्याची वेळ आली त्याला जी कारणीभूत लोक असतील जेवढी म्हणजे त्याच्यामध्ये जेवढी लोक असतील त्यांच्यावर पोलिसांनी कारवाई करावी ही आमची विनंती आहे त्यासाठी आज आम्ही महाराष्ट्र विमान सेनेतर्फे सर्व आमच्या बोंदवण्यातील पदाधिकारी आमचे सर्व मित्रमंडळी ग्रामस्थ यांनी आज इथे भेट दिलेली आहे तर लवकरात लवकर ह्याच्या पाठीमागे जे कोण कोण आहे त्यांना लवकरात लवकर अटक करावी ही अशी विनंती आहे एकनाथ वाघमोडे दहिवडी